आपण पाहत आहात Karad Today news.
Pune Bangalore महामार्गावर कोल्हापूर नाक्यावर असणारा पादचारी पूल आता पाडण्यात येणार आहे. गेले अनेक वर्ष या पादचारी पुलामुळे कोल्हापूर नाका, मलकापूर येथील नागरिकांना, व्यापाऱ्यांना, शाळकरी मुलांना महामार्ग ओलांडताना ओलांडता येत होता. आता या ठिकाणी नव्या पुलाची उभारणी सुरू असल्याने हा पादचारी पूल मंगळवारी रात्री पाडण्यात येणार आहे. DP Jain company व पोलीस प्रशासन अधिकाऱ्यांनी या पुलाची पाहणी केली असून संपूर्ण सुरक्षा राबवत हा पूल जमीनदोस्त करण्यात येणार आहे. कोल्हापूर नाक्याच्या समोर गेली अनेक वर्ष हा पूल नागरिकांना ये जा करण्यासाठी उपयोगात येत होता. मात्र उड्डाणपुलाचे काम सुरू झाल्याने आता तो पाड.